आर जे कोणी म्हणतंय का नाही आमचं लव्ह मॅरेजय, लव्ह मॅरेजय, त्यांच्यासाठी खास स्पेशल. तर ऐका मग. बायको माझी गुणी ग गुणी, तिच्यावानी जगात नाही कोणी. बायको माझी गुणी ग गुणी, तिच्यावानी जगात नाही कोणी.
एकदम बरोबर बोलला बघा पवनचे पप्पा.
ते कसं काय बरं अर्पिता?
अहो, तुम्ही खूप छान गाणं म्हणला.
आवडलं तुला?
मला तर लय आवडलं बघा.
हा, छान छान छान. मग तू माझी एवढी तारीफ केल्याबद्दल पोतभर शुभेच्छा बरं का माझ्याकडनं तुला.
पोतभर एवढ्या कशाला, तुम्हाला निमे ठेवून घ्या.
बरं, अर्ध पोतं मला होईल ना अर्ध पोतं तुला, चालतं की मग.
हा, म्हणजे माझ्यासारखं अजून कोण आलं की त्याला थोडं द्यायला लागेल की.
बर, तुझ्या मनानं अर्पिता, तू म्हणशील तसं.
हा.
कारण तू बायको माझी गुणी ग गुणी, तिच्यावानी जगात नाही कोणी. म्हणून तुझ्यासाठी सारखी गातो या गाणी ग गाणी, तुझ्यासाठी सारखी गातो गाणी.